पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात कैलासवासी सरस्वती बेत यांच्या स्मरणार्थ त्यांचे सुपुत्र पराग बेत, पवन बेत व डॉक्टर स्नेहल बेत यांच्या हस्ते पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम यांच्या उपस्थितीत प्रशालेतील गरीब गरजू होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रशालेच्या पर्यवेक्षिका प्रणिता सामल यांनी पाहुण्यांचा आणि त्यांच्या कार्याचा परिचय करून दिला. विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रगती करत असताना अडचणी येऊ नयेत हा उदात्त हेतू ठेवून गेली 3 वर्ष पराग कुटुंबीय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करत असल्याबद्दल त्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य युवराज मेटे यांनी केले. मनोगत व्यक्त करताना पराग बेत यांनी विद्यार्थ्यांना मनात जिद्द ठेवा आणि ध्येय गाठण्यासाठी कष्ट करा असा संदेश दिला. पवन बेत यांनी त्यांच्या मनोगतात मातोश्री सरस्वती बेत यांच्या शैक्षणिक कार्याचे स्मरण केले आणि प्रतिकूल परिस्थितीवर मात करून ध्येय गाठा, स्पर्धेच्या युगात काहीतरी वेगळं करून दाखवा असं विद्यार्थ्यांना सांगितले. अध्यक्षीय समारोपात ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम यांनी आईवडिलांच्या कष्टांची जाणीव ठेवा आणि यशाच्या दिशेने वाटचाल करा असे सांगितले. याप्रसंगी सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. प्रशालेच्या सहशिक्षिका अश्विनी मैसूर यांनी आभार मानले. याप्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाळे, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहशिक्षिका रुपाली कवडे यांनी केले.